बागलाण तालुक्यातील जायखेडा गावाजवळच्या जयपूर शिवार गावठाण क्रमांक 97 मध्ये वन्यप्राणी बिबट्याने हल्ला करून एका शेतकऱ्याच्या एकूण सहा शेळ्या ठार केल्याची दुर्दैवी घटना शुक्रवारी रात्री घडली. या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे. मिळालेल्या माहितीनुसार येथील शेतकरी श्री संजय बनसिंग मोरे यांच्या मालकीच्या असलेल्या एकूण सहा शेळ्यांवर बिबट्याने हल्ला केला. हा हल्ला इतका भीषण होता की यात सहाही शेळ्या जागीच ठार झाल्या. शेळ्यांच्या मृत्यूमुळे श्री मोरे यांचे मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. घटनेची माहिती मिळताच वनविभागाने तातडीने घटनास्थळी धाव घेतली. वनविभागाचे कर्मचारी वनपाल श्री टी. जी. देसाई, ताहाराबाद आणि वनरक्षक श्री एन. डी. कोळी यांनी तात्काळ पंचनामा केला. पंचनाम्यामध्ये शेळ्यांचा मृत्यू बिबट्याच्या हल्ल्यात झाल्याचे स्पष्ट झाले आहे. वनविभागाने शेतकऱ्याला नियमानुसार योग्य ती नुकसान भरपाई लवकरात लवकर मिळावी यासाठी प्रक्रिया सुरू केली आहे. वारंवार होणाऱ्या बिबट्याच्या हल्ल्यांमुळे परिसरातील नागरिकांमध्ये आणि शेतकऱ्यांमध्ये चिंतेचे वातावरण निर्माण झाले आहे. Prabandhbhumi Maharashtra न्यूजसाठी विभागीय संपादक चेतन दाणीसह विशाल बच्छाव, जायखेडा.
आज सकाळी 12/12/2025 रोजी जयपूर येथे गरीब आदिवासी बांधव संजय बन्सीलाल मोरे यांच्या शेळी, जे शेळी पाळण्याचा कोंडाळा होता, त्या कोंडाळ्यात बिबट्या व त्याचे काही पिल्ले किंवा असे चार पाच जनावर होते. त्याच्यात त्यांचे कमीत कमी चार पाच बकऱ्या, बोकड हे मरण पावलेले आहेत. तर शासनाने त्वरित त्याच्याकडे लक्ष द्यावे व वन विभागाने त्याच्यात काहीतरी एक त्यांना ठोस रक्कम द्यावी. तसेच या वन्य प्राणी जीवामुळे लोकांमध्ये भीतीचे वातावरण झालेले आहे. ते वातावरण बघता ते लोकांनाही ते जरा जनजीवन विस्कळीत होण्याचे संभावना आहे. तर गावात त्यांचं पलायन झालं, त्याच्यात ते बिबट्यावर अशी नसबंदी काहीतरी अशी शासनाने करण्यात यावी, त्यांची संख्या कमी करण्यात यावी, असं काहीतरी त्यांनी ठोस पावले उचलावी, अशी मला वन विभागाकडे किंवा सरकारकडे विनंती आहे.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, Prabandhbhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.